Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पाण्यासाठी धानोरा जहांगीरला महिला व नागरिकांचे धरणे आंदोलन. बहुजन वंचित आघाडीचे कळमनुरी तालुका प्रमुख राजू कांबळे यांनी उपोषणस्थळी जाऊन प्रशासनाच्या अधिकाऱ्याला जाब विचारत धारेवर धरले. कळमनुरी तालुक्यातील धानोरा जहागीर येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम अपूर्ण अवस्थेत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोपही होत आहे. योजना अर्धवट असल्यामुळे गावामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. योजनेतील गैरव्यवहार व पाणी टंचाईला ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपविभागीय अभियंता व प्रशासनातील अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप करीत धानोरा जहांगीर येथील महिला व नागरिकांनी सोमवारी धरणे आंदोलन केले. धानोरा जहागीर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावामध्ये पाणी पुरवठा करण्यात आलेल्या विहिरीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून जुन्या पाईपलाईनवर न जोडण्याचे काम संबंधित गुत्तेदाराने केले आहे. वास्तविक सदरील योजना अपूर्ण अवस्थेत असून गावामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे महिला व नागरिकांना दूरदूरवरून असलेल्या एका विहिरीचे पाणी आणण्यासाठी कसरत करावी लागत आहे. ही तारेवरची कसरत. गावामधील तीव्र पाणी टंचाई संदर्भात गावातील नागरिकांच्या भावना तीव्र भावना पाहता प्रशासनाकडून पुढील सात दिवसात गावामधील नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्या महिला व नागरिकांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपविभागीय अभियंता बारी खान यांना यांनी लेखी आश्वासन दिले आहे. तालुका प्रतिनिधी Kamaji Ambhore, Zee T V news, Kalamnuri.
माझा सरळ सरळ प्रश्न आहे.
हो हो ठीक ठीक आहे, ठीक
ठीक आहे, प्रामाणिकपणे लोकांच्या हितासाठी या लोकांची व्यवस्था बघून तुम्ही जेवढ्याही गोष्टी सांगितल्या गुत्तेदारानं केल्या त्या सर्व गोष्टी खोट्या आहेत.
हो. ठीक
त्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
ठीक आहे, ठीक आहे, पुढे हो
सीओचं पत्र जे दाखवायले तेही खोटं पत्र आहे. त्याचं काय म्हणणं आहे सांगा.
खरं आहे की खोटं आहे?
आत्ता मी त्या शंकर कोरडे गुत्तेदार एम एस सी बीचा त्याला बोललो, ते म्हणे मी पत्र घेऊन गेलो होतो, त्यांचा व्यवहार थांबलेला आहे दोघांचा.
हं, हं. घेतले नाही.
कोणत्या? तुमच्या सीओचा आणि त्या इंजिनियरचा, तुमचा सीओ जिल्हा परिषदचा आणि ते हे एम एस सी बीचा जी मेन जे, त्यांना ते पत्र घेतलं नाही म्हणे, त्यांना आम्हाला वापस पाठवलं म्हणे.
कोणता? हां हां हो, घेतलं नाही ना. हो, ते कारण सांगेल ना की मीटिंगमध्ये.
कशामुळं? कारण तुम्ही काय सांगायले, जे गुत्तेदार आहे ना एम एस सी बीचा त्याचं म्हणणं काय आहे ते स्पष्ट सांगायले की तुमचं इंटरनली मला काही घेणदेण नाही, तर तुम्ही काय संगत मत करायले ते आम्हाला सांगा.
हो, संगमत काही नाही आहे ते.
म्हणजे हे लोक बसलेले गाव मूर्ख आहे, तुमचं शासन शहाण आहे, गाव मूर्ख आहे, तुम्ही सांगितलेलं सगळं खोरं खरं आहे, आम्ही जे बोलायलो ते सगळं खोटं आहे.
सांगतो ना, सांगतो तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो.
म्हणजे आता आमच्या कानात असं झालंय की ते माकडासारखं झालंय गांधीजीचे, असं करा असं करा असं करा.
म्हणजे आता मला एक
पाणी आणू का पियाला साहेब?
आता बसाव का आम्ही असं करून?
सांगा, मला एक सांगा, मला एक
आम्ही बसलो इथं, बसा दोघं जण या, काय करते हो, बसू आपण असं, या या आमचे दोघं जण या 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 बस कानाला हात लावा, आणखी एक जण त्याला तोंडाला हात लावा, बसा
मला एक सांगा,
बसा.
असं बसा इंजिनियर साहेबासमोर बसा, बोला साहेब, तोंडाला हात लावा, तोंडाला तोंडाला हात लावा.
पाणी आणू का साहेब? बिसलेरीचं पाणी आणू का पियाला तुम्हाला?
हा बोला साहेब, तीन माकडे साहेब, हा बोला,
नको, आम्हाला पाजा मग.
हा बसा साहेब, हा?
पठाण साहेब, बोला.
बोला आता.
सांगा आता तुमचं जे काय म्हणायचं.
काय बोलायले तुम्ही काय म्हण-
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.